युतीबाबत संभ्रम, ठाकरेंचा प्लॅन बी. मनसे न आल्यास ठाकरे सेनेचं एकला चलो. डिनर डिप्लोमसीत काय घडलं? ठाकरे बंधू एकत्र कधी येणार असा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला पडलाय. कारण दोन्ही ठाकरे केवळ जाहीर सभांमधून साथ प्रतिसाद देत आहेत. प्रत्यक्षात कुणीही कुणाला प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे उद्धव ठाकरे यांनी आमदार खासदारांची बैठक घेतली. या बैठकीत उद्धव ठाकरे यांनी ठाकरे गटाच्या नेत्यांना महत्त्वाचे आदेश दिलेत. त्यामुळे उद्धव ठाकरे युतीबाबत प्लॅन बी आखत असल्याची चर्चा रंगली आहे. ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी तर नियोजन अंतिम टप्प्यात पोहोचल्याचं सांगितलंय.
जाहीर मार्गदर्शन कालच्या मेळाव्यामध्ये पक्षप्रमुखांनी केलेलं आहे, परंतु आज एक आमची संघटनात्मक बैठक होती. संपूर्ण महाराष्ट्रातले जिल्हाप्रमुख, संपर्क प्रमुख, संघटक, नेते, उपनेते, तसं तर आमचं दोन महिन्यापासून या सगळ्याचं नियोजन चालू आहे, परंतु आता एक अंतिम टप्प्यामध्ये सगळं नियोजन पोहोचलेलं आहे. सगळ्यात आधी माननीय राजसाहेबांनी हात पुढं केलेला आहे आणि त्या हात पुढं केलेल्याला आम्ही प्रतिसाद दिलेला आहे.
मुंबईतला ताज लँड्समध्ये ठाकरे सेनेची डिनर डिप्लोमसी रंगली. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी आमदार खासदारांना प्लॅन बी संदर्भात कोणते आदेश दिलेत ते पाहूया. मनसेसोबत युतीबाबत स्थानिक वातावरणाची चाचपणी करा. युतीच्या भरवशावर न राहता स्वतंत्र लढण्याची तयारी ठेवा. मुंबई महापालिका निवडणुकीवर लक्ष केंद्रित करा. ग्राउंड लेव्हलवर पक्ष संघटना मजबूत करा. तर दुसरीकडे ठाकरे सेना आणि मनसेच्या नेत्यांमध्ये खटके उडाले. संदीप देशपांडे यांनी युतीबाबत शिवसेनेवर टीका केली आहे. तर राऊतांनीही कोण काय बोलतंय त्यावर भूमिका ठरणार नाही असा टोला देशपांडेंना लगावलाय.
काल जो उत्साह दिसला तो ह्याच्या आधी कधी एक वर्षापूर्वी नाही दिसला, ह्याच्यापूर्वी दोन वर्षापूर्वी नाही दिसला. एकोणीस वर्ष झाली मनसे स्थापन होऊन, तेव्हा कधी उत्साह वाटला नाही. हल्लीच का तो उत्साह वाटायला लागला याचा कधी विचार करणार आहोत की नाही आपण? अचानक उत्साह का वाटायला लागला, अचानक बॅनर का लागायला लागले? हेच संजय राऊत चार महिन्यापूर्वी आम्हाला बोलले की बाळासाहेबांचा फोटो का लावतात ते आमच्या मुलातने लावलेले तेव्हा, बरोबर ना? मग तेव्हा चार महिन्यापूर्वी अचानक विचार बदलण्याचं कारण काय? अचानक सकारात्मक सगळे झाले, कारण काय?
कोण काय बोलताय त्याच्यावरती आमच्या भूमिका ठरणार नाही.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे ह्या दोन प्रमुख नेत्यांमध्येच जो संवाद आहे बरं का, किंवा जो संवाद होणार आहे त्याच्यावर भूमिका ठरते. वीस वर्षापूर्वी, एकोणीस वर्षापूर्वी, अठरा वर्षापूर्वी आम्ही सुद्धा काँग्रेसबरोबर नव्हतो, पण महाराष्ट्राची गरज म्हणून दोन हजार एकोणीसला आम्ही एकत्र आलो. भारतीय जनता पक्षाने केलेल्या बेईमानी विरुद्ध आम्ही एकत्र आलो.
राज ठाकरेंवर विसंबून न राहता उद्धव ठाकरेंनी स्वतंत्र लढण्याचा प्लॅन बी तयार केल्यामुळे आता ठाकरे बंधूंच्या युतीचं काय होणार असा सवाल निर्माण झालाय. त्यामुळे युतीच्या चर्चांना हळूहळू फुलस्टॉप लागणार की ऐनवेळी ठाकरे बंधू एकत्र येऊन मनपा निवडणुकीपूर्वी सर्वांनाच धक्का देणार, याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam T V news.